भर दिवसा पुण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यावरती लोकल मुलांनी कोयत्याने हल्ला केला आणि त्यानंतर मात्र ही चर्चा पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये रंगली. एका पोलीस अधिकाऱ्याला भर दिवसा पुण्यामध्ये लोकल मुलांनी कोयत्याने वार केला. यामध्ये पोलीस सुरक्षित नाही तर पोलीस जनतेची सुरक्षा कसे काय करणार, या गोष्टी महाराष्ट्रामध्ये चांगल्याच रंगल्या. परंतु पोलिसांनी पुण्यातील ज्या लोकल मुलांनी पोलिसांवरती हल्ला केला होता त्यांच्याबरोबर जे केले ते पाहिल्यानंतर कोणताही टवाळकेखोर पोलिसांच्या वर्दीला हात लावणार नाही. नेमकं काय घडलंय पुण्यामध्ये हे पाहू. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुण्यामधील सहाय्यक पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड हे ससाने नगर परिसरामधून जात होते. त्यावेळेस रस्त्यावरती काही तरुण भांडण करत होते आणि त्यामधील काही तरुणाच्या हातामध्ये होते कोयते. त्यावेळेस पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी या मुलांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या हातामधील कोयता काढून घेण्यासाठी पुढे आले. तेवढ्यातच निहाल सिंग टाक, वय वर्ष 19, या मुलाने कोयता पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या दिशेने फेकून मारला. गायकवाडच्या डोक्यावरती कोयता लागताच ते लगेचच रक्तबंबाळ झाले. पोलिसाच्या डोक्यामध्ये कोयता लागला आणि रक्ताची धार लागली म्हणून आरोपी लगेच तिथून फरार झाले. या दरम्यान जखमी झालेल्या गायकवाड यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार चालू केले. कोयता लागलेल्या गायकवाड यांची तब्येत आता व्यवस्थित आहे. परंतु पुणे पोलिसांना आता हल्ला करणाऱ्या तरुणांना शोधण्याचं मोठं आव्हान समोर होते, कारण की या लोकल गुंडांनी चक्क पोलीस वर्दीवरतीच हात उचलला होता आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पोलिसाचं नाव चांगलंच चर्चेमध्ये होतं. विरोधक यानंतर महाराष्ट्र पोलिसावरती गोचक टीका करू लागल्या. पोलिसांवरतीच हल्ला झाला तर सर्वसामान्य जनतेचं काय होणार? पोलिसांवरतीच हल्ला झाल्यामुळे पोलीस खडबडून जागा झाले. पोलिसांनी 4-5 पथके नेमली आणि आरोपीच्या दिशेने रवाना केली. अखेर आरोपी त्यांना सापडले. आरोपी सोलापूरच्या दिशेने जात असताना त्यांना माहिती मिळाली. पोलिसांनी त्यांना टोल नाक्यावरतीच पकडले. यातील मुख्य आरोपी होते राहुल सिंग टाक आणि नेहाल सिंग. या दोघांनाही पळून जाण्यासाठी एक मदत करणारा ड्रायव्हर, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. यानंतर पोलिसांवरती हात उचलणाऱ्या पुण्यातील या लोकल गुंडाची पोलिसांनी चांगलीच धुलाई केली. पकडल्यानंतर या आरोपीची अवस्था आपण पाहू शकताय. पुणे पोलिसांनी यांची अवस्था काय केली. यांची ही दशा पाहिल्यानंतर आता कोणताही व्यक्ती पोलिसाच्या वर्दीला हात लावण्याची हिंमत दाखवणार नाही.